मी डॉक्टर स्मिता प्रमोद पाटील, मोहोळ येथे वैद्यकीय सेवा देते. माझ्या आत्तापर्यंत 4 साहित्यकृती आहे आणि ही माझी 5वी साहित्यकृती आहे. मातीला पंख फुटताना हे माझ्या कादंबरीचं शीर्षक आहे. या पुस्तकाचं प्रकाशन 8 फेब्रुवारी शनिवारी 4:30 वाजता निर्मल कुमार फडकुले सभागृहामध्ये पार पडत आहे. तर या सोहळ्याला आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं अशी आमची विनंती आहे. या साहित्यकृतीमध्ये मी बालविवाह त्या प्रश्नावरती उहापोह केला आहे. मी ग्रामीण भागात वैद्यकीय सेवा देत असताना माझ्याकडे येणाऱ्या बालविवाहित ज्या मुली असतात तर त्यांच्याकडे बघितल्यानंतर त्यांचा शिक्षणाचा जो प्रवास सुटलेला आहे त्या प्रवासाबद्दल मला प्रचंड खंत वाटली आणि अशा मुलींकडे पाहूनच या कादंबरीची निर्मिती झालेली आहे. ही कादंबरी ग्रामीण भागातील शेतकऱ्याचं जीवन, मुलांचं जीवन, मुलींचं जीवन अधोरेखित करते. त्यांच्या जीवनावरती, त्यांच्या दुर्दैवी जीवनावरती प्रकाश टाकते. या कादंबरीचं प्रकाशन दिलीपराज प्रकाशन संस्था दिलीपराज ही आहे, जी Maharashtra तील नामांकित प्रकाशन संस्था आहे. या संस्थेने या कादंबरीची जबाबदारी स्वीकारली. माझं नाही गिरावता येत कुठलीच लिपी हा कविता संग्रह ग्रंथालीद्वारे 2021 मध्ये प्रकाशित झालेला होता. तर त्याच्या दुसऱ्या आवृत्तीचं प्रकाशनही या सोहळ्यामध्ये पार पडत आहे.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom, Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.